या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्व प्रेक्षकांना, भक्तगणांना शारदीय नवरात्र महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही Aplamaharashtra news चॅनलच्या वतीने शारदीय नवरात्र महोत्सवामध्ये सन्मान स्त्री शक्तीचा सन्मान नवशक्तीचा या कार्यक्रमाचे आयोजन या मुलाखतीच्या माध्यमातून करत आहोत. या कार्यक्रमात विविध क्षेत्रामध्ये आपल्या कार्याने आपला ठसा उमटवणाऱ्या महिलांची शक्ती काय असते, स्त्री शक्ती काय असते, जगत जननीने स्त्रियांना दिलेलं जे वरदान आहे ते वरदान नेमकं काय आहे याबद्दल सखोल असं मार्गदर्शन विचारवंतांच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याच अनुषंगाने आज आपल्या स्टुडिओमध्ये जागतिक बॅडमिंटन कोच, आपल्या नाशिकचं नाव संपूर्ण देशभर नव्हे तर संपूर्ण जगभर पोहोचवण्याचं काम निर्मला मॅडमच्या माध्यमातून झालेलं आहे. आज निर्मला मॅडम आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांनी यशाची शिखर गाठण्यासाठी काय केलं आणि आपण यशाची शिखर गाठण्यासाठी काय करावं याबद्दल आपणास संबोधित करणार आहेत. मॅडम, जय दुर्गे.
जय दुर्गे.
स्त्री ही दुर्गा आहे, जगत जननी आहे.
बरोबर,
विश्वातली घडलेली धर्मग्रंथाप्रमाणे विचार केला, आता मी थोडंसं आध्यात्मिक असल्यामुळे धर्मग्रंथाकडे जातो, मग ते रामायण असो किंवा महाभारत असो, या सर्वांचं उगमस्थान कोण आहे?
हो हो हो, बरोबर बरोबर. महाभारत. स्त्रीच आहे,
स्त्रीच आहे. विश्वाचं उगमस्थान कोण आहे?
स्त्री आहे,
स्त्री आहे. स्त्री ही ऊर्जा आहे, स्त्री ही प्रेरणा आहे, स्त्री ही शक्ती आहे.
बरोबर
एक त्रिवेणी संगम आहे. परंतु आजही समाजामध्ये स्त्रियांना दुय्यम दर्जा दिला जातो असा समज आहे.
बरोबर.
यामध्ये कितपत तथ्य आहे?
पहिले तर मी म्हणेन की स्त्रियांना दुय्यम स्तर दिलं आहे असं जे आपण म्हणतो, मला फारसं मान्य नाही आहे. कारण मला असं वाटतं की ते प्रत्येक स्त्रीच्या मनात जो विचार असतो तसे ती कार्य करते. आता तुम्ही म्हणाल की हाऊसवाईफच आहे, बऱ्याच ठिकाणी असं आपण म्हणतो की हाऊसवाईफ आहे, काय काम करते, पण सगळ्यात जास्त काम ती करते, कारण ती त्या परिवाराचा, त्या फॅमिलीचा कणा असते. तो कणा जर मोडला तर ती फॅमिली पुढे सरू शकत नाही. त्याला नवऱ्याला एक लेवल किंवा मुलांचं शिक्षण आपण जे म्हणतो ते एक स्त्रीच घडवू शकते. त्याला एक स्टेबल करणं नवऱ्याला किंवा मुलांना कुठल्या विजनला आपण न्यायचंय हे नेहमी स्त्रीच करत असते. त्याच्यामुळे मला बिलकुलच मान्य नाही की आपण म्हणतो की स्त्रीनं दुय्यम स्तर दिले. प्रत्येकाच्या मनाचा विचार आहे ते. आणि जर बाईने हा विचार केला की नाही, मी त्या लेवलचीच आहे, मी नसेल तर कोणच नसेल, कारण तीच जगज्जननी आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येक स्त्री त्या लेवलला आलेली आहे की ती टॉर्च बेअरर आहे या संस्थेची. तुम्ही ऑलिम्पिक्स घ्या, प्रत्येक मेडल माझ्या मते स्त्रीनेच मिळवलेलं आहे. तुम्ही एशियन गेम्स घ्या, सगळ्यात जास्त मेडल टॅली कोणामुळे झालंय भारताला, तर ते स्त्रीमुळे झालेलं आहे. तर हे बिलकुलच मी मान्य करत नाही, मी मान्य करत नाही की स्त्रीला दुय्यम स्थान आहे या आपल्या सोसायटीत आत्ता तरी.
आता आपण असं म्हणताय, बरोबर आहे, आपलं म्हणणं मला मान्य आहे, परंतु आज आपण मागील काही दिवसामध्ये बऱ्याच प्रसारमाध्यमात
हो हो. हम्म हम्म.
वाचलं असेल, ऐकलं असेल,
हो हो.
काही नराधमांनी दुष्कृत्य केले.
बरोबर आहे, करेक्ट.
मग वारंवार स्त्रीला आबला असं का संबोधलं जातं?
<laughs> माझ्या मते स्त्री ही आई असल्यामुळे ममता तिच्या पोटी जास्त दिली आहे देवाने, त्याच्यामुळेच आई ही स्त्रीच होऊ शकते, पुरुष नाही होऊ शकत. तुम्ही काही करा, तुम्ही हल्लीचे सायन्स एवढं प्रगल्भ झालंय की पुरुषालाही, हो हो, ट्रान्सजेंडर म्हणा किंवा काही पुरुष असे आहेत की फॉरेनला आपण वाचतो की त्यांनी काही इंटरनल चेंजेस करून ते आई झालेत, पण त्यांना ते इंटरनल चेंजेस करावे लागले, त्यांना स्त्री बनावं लागलं, काही ऑर्गन्स मध्ये चेंज करावे लागले.
ट्रान्सजेंडर.
ममता पोटी असल्यामुळे स्त्रीचा शारीरिक बळ कमी पडतो, पण हेही तेवढंच लक्षात ठेवावं प्रत्येक त्या पुरुषांनी की बाईला जन्म देताना ज्या वेदना असतात ते फक्त तीच सहन करू शकते, म्हणून मूल होतं तिच्या पोटी. ममता थोडी कमी केली, थोडी मी म्हणते की सुरक्षितता किंवा सिक्युरिटी बद्दल जर आपण थोडेसे प्रगल्भ झालो, संस्था आहे तुमच्यासारखी संस्था जी इतकं चांगलं कार्य करतंय, त्यांनी थोडीशी अवेअरनेस वाढवली की मुलींनी किती स्ट्रॉंग राहावं सोसायटीत. कारण आता मुली प्रत्येक क्षेत्रात आहेत. रात्रीचे मुंबईत बघा तुम्ही, कॉल सेंटर्समध्ये मुलीच जास्त काम करतात. तर अशा ठिकाणी त्यांना जर आपण स्वतःचं संरक्षण कसं करावं हे शिक्षण जरासं अवेअरनेस देऊन आपण कॅम्प्स लावले, शिबिरं लावली, मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट्समध्ये जाऊन या गोष्टी दिल्या तर ती नक्कीच त्या लेवलला फाईट करू शकेल. ती सध्या तरी शारीरिक बळ पुरुषासमोर थोडीशी कमी पडते, कारण फिजिकली थोडीशी डेलिकेट असल्यामुळे. पण बाकी मी असं समजत नाही की ती अबला आहे, नाही.
तुमची जी वाटचाल आहे खूपच कौतुकास्पद आहे.
हो हो
तुम्ही जिल्हास्तरीय नाहीतर राज्यस्तरीय नाहीतर राष्ट्रीय, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय इथपर्यंत तुम्ही बॅडमिंटनच्या प्लेअर आहात, त्याचबरोबर कोच आहात. आणखी एक माहिती मी तुमच्याबद्दल ऐकली की तुम्ही काही विद्यार्थ्यांना ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही त्यांना विनामूल्य पण कोच करता.
हो.
एवढं सगळं करत असताना ज्या कौटुंबिक जबाबदाऱ्या आहेत तुमच्यावरती
हो.
त्या तुम्ही कशा प्रकारे पेलता आणि त्या मॅनेज कशा करता?
<laughs> खरं तर तुम्हाला हे ऐकून थोडं बरंच वाटेल मी म्हणेन, कारण तुमचा उगम माझ्या मते लातूर जिल्ह्यातनं झालेला आहे. मी जेव्हा हा प्रकल्प सुरू केलेला बॅडमिंटन कोचिंगचा, लातूरमध्ये सुरू केला होता. आणि तुम्ही जे म्हणालात लाहोटी वगैरे, त्या तिकडेच SMR म्हणजे मारवाडी राजस्थान, हो करेक्ट, त्याच क्लबमध्ये माझं कोचिंग चालू होतं.
श्री मारवाडी राजस्थान
तिकडे काही मुलं होती, पोलीस डिपार्टमेंटच्या ऑफिशियलची मुलं वगैरे होती, ते त्या लेवलचे फीस भरू शकत नव्हती. तर अशा मुलांना आम्ही काही महिने विनामूल्य केलं. बँगलोरला प्रकाश पदुकोण, तुम्ही नाव ऐकलंच असेल, पद्मश्री प्रकाश पदुकोण यांच्या संस्थेत आम्ही घेऊन जाऊन तिकडे 10 दिवसाचं विनामूल्य कोचिंग दिलेलं आहे.
हो,
तर या गोष्टी करताना मला जे मानसिक समाधान मिळतं की उद्या हा मुलगा पुढे गेला कुठेतरी बाबा अशी कोणी व्यक्ती होती आपल्या आयुष्यात, त्याच्यामुळे मला हा मार्ग मिळाला. तर हे म्हणणारे जर मुलं असतील तर मला किंवा माझ्या परिवाराला त्यांचे आशीर्वादच लागतात. कारण मला आज 7 वर्षाचे जुळे मुलगे आहेत, ते दोघेही नाशिकच्या एस्पायर हेरिटेजमध्ये शिकतात. सो स्वतःहून अभ्यास करतात. 7 वर्षाच्या कुठलंही ट्युशन नाहीये त्या मुलांना, आणि स्वतः वाचन, स्वतः स्वतःचं काम करणं अगदी लहानपणापासून स्वतः करतात. मला सांगा, लोकांचे आशीर्वाद नसतील तर हे मी घेऊन जाऊ शकते का पुढे? कारण महिन्यातले 20 ते 25 दिवस मी फिरत असते.
नॉर्थ ही सांभाळायला दिलंय मला, वेस्ट एंटायर रिजन सांभाळायला दिलंय, तर दोन भारताचा अर्धा महाराज्य मी सांभाळते. तर माझी मुलं सांभाळणारी फक्त एकच मी म्हणते की लोकांचे आशीर्वाद, आई वडिलांचे आशीर्वाद, ह्याच्याशिवाय ह्या गोष्टी होत नाही. त्याच्यामुळे सत्कार्य करत राहा असं मला नेहमीच वाटतं.
खूप छान वाटलं. आणखी एक माझा प्रश्न आहे की आत्तापर्यंत आपण पाहिलं आहे की बऱ्याच म्हणण्यापेक्षा 70% लोकांमध्ये ज्यावेळेस माणूस हा उच्च शिक्षित एका स्टेपवरती पोचतो त्यावेळेस त्याचं 90% धार्मिक गोष्टीवरचं लक्ष जे आहे ते विकेंद्रीकरण होतं.
हो. हो. बरोबर.
आशीर्वाद, पुण्य, कर्म या सगळ्या गोष्टींना तो मानत नाही.
हम्म, हम्म.
आपण बऱ्याच ठिकाणी अनुभव आपणास आलेले असतील.
हो हो अगदी. हो हो.
मग एवढं सगळं तुम्ही जागतिक दर्जावर फिरत असताना तुम्ही अध्यात्माकडे तुमचा बराच कौल आहे, हे कसं काय?
<laughs> माझं ग्रॅज्युएशन मुंबईत झालं. मी मुंबईचीच born and brought up. Ruia college फारच फेमस संस्था आहे मुंबईची, रुईया कॉलेज. तिथे मी BA जेव्हा केलं तर फिलॉसॉफी घेऊन BA केलं. त्याच्यामुळे माझं शिक्षणच अध्यात्माच्या बाजूला थोडंसं झुकलेलं आहे. MA केलं तेही फिलॉसॉफीत केलं. डॉक्टरेट आहे मी, पण मला ते स्पोर्ट्सच्या अचिव्हमेंट्स वरनं डॉक्टरेट मिळालं. पण सांगायचं म्हणजे माझा आधीपासूनचाच कल, कारण माझं शिक्षणच त्याच्यात झालं असल्यामुळे माझा कल थोडासा त्या बाजूला आहे. आमच्या घराण्याचा म्हणजे कोटणीस परिवाराचा कल थोडा त्या बाजूला आहे. डॉक्टर कोटणीस जे चायनाला गेले ते माझे आजोबा असल्यामुळे मला माहिती आहे की कुठल्या लेवलवर जाऊन मला काही काम किंवा त्यांचं काम मला कसं पुढे न्यायचं आहे. कारण काही दिवसांपूर्वी मुंबईला प्रेस क्लबमध्ये चायनीज काउन्सिलेट बरोबर आमची मीटिंग झाली, कारण अॅनिव्हर्सरी होती रेड क्रॉस मिशनची जी चायनाला गेले. सो मला माहिती आहे की कुठल्या लेवलला हे काम चाललंय. आणि तिथेही मी तुम्हाला सांगते, आंतरराष्ट्रीय पातळीवरही अध्यात्माशिवाय काम होत नाही. सत्कार्य कशामुळे होतं? अध्यात्मामुळेच होतं. की तुम्हाला त्याचं थोडंसं ज्ञान हवं तेव्हा तुम्ही या लेवलची कामं करू शकतात. आणि जागतिक स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर अध्यात्मानेच काम होतंय. दोन देशांमध्ये संगनमत करणं किंवा पीस काउन्सिलेट्स असतात ते त्याच लेवलला काम करतात जाऊन. त्याच्यामुळे खूपच स्वाभाविक आहे माझ्या फॅमिलीमध्ये या गोष्टी आहेत.
आता तुमचा कौल अध्यात्माकडे असताना तुम्ही बॅडमिंटनकडे कशा वळलात?
<laughs> कर्म. <laughs> कर्म म्हणू शकता तुम्ही. लहान असताना आपला सगळ्यांनाच अभ्यास आवडत नसतो, शाळा चुकूया कशी तरी. या कारणाने मी म्हणलं की इंटर स्कूल कॉम्पिटिशन असतात तर 2-4 दिवस जाते. पण ते व्यसन, तुम्ही जसं म्हणता कुठल्याही गोष्टीचं व्यसन लागल्याशिवाय माणूस मोठा होत नाही, तर ते व्यसन मला लागलं आणि ते व्यसनामुळे इतकी पुढे जात गेली मी की ते आंतरराष्ट्रीय पातळीवरच <laughs> ते व्यसन पोचलं.
मला वाटतं तुमच्या पुढे टॅगलाईनच करायला पाहिजे, अरे सर्वांनी ऐका, व्यसन करा.
<laughs> चांगलं व्यसन करा जेणेकरून तुमचं, तुमच्या परिवाराचं, तुमच्या देशाचं नाव पुढे होईल. आणि तुम्ही जर नाव खरंच पुढे काढलं तर मला असं वाटलं की हात येतात, मदतीचे हात आपोआप पुढे येतात. त्याच्यामुळे कार्य करत राहा.
Aplamaharashtra news चॅनलच्या वतीने शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त आपल्यासारख्या प्रतिभावंत लोकांच्या मुलाखती आम्ही समाजासमोर ठेवून त्यांना काहीतरी प्रेरणा देऊ इच्छितो. तर ज्या भगिनी हा कार्यक्रम पाहत असतील त्यांना तुमचा काय संदेश असेल?
संदेश असा असेल की तुम्ही कार्य करा. तुम्ही भले हाऊसवाईफ असाल, घर सांभाळत असाल, तरीही तुम्ही कमी नाही आहात हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही आहात म्हणून तुमचा परिवार वाढतो, तुम्ही आहात म्हणून तुमच्या नवऱ्याची उन्नती, तुमच्या मुलांची उन्नती होते. तर तुम्ही कुठल्याही प्रकारे कमी नाही आहात. अभ्यास करत राहा, काही ना काहीतरी वाचन करा. तुम्हाला जर वाटत असेल की आपण शिक्षित नाही आहोत, खूप अशा संस्था आहेत जे शिक्षण देतात महिलांना, तुम्ही त्याच्यामध्ये एनरोल व्हा आणि शिका. कारण असं टॅगलाईन आहे की वाचशील तर वाचशील. तुम्ही वाचायला शिका, अभ्यास करायला शिका. मग ते कुठल्याही लेवलचं न्यूजपेपर जरी असला तरी त्याच्यातनं खूप आपल्याला ज्ञान मिळतं. तर ज्ञान तुम्ही कुठून आणि कसं घेताय ते प्रत्येकाचं एक विजन असतं. तर त्याच्याप्रमाणे तुम्ही शिकत राहा, पुढे राहत राहा आणि येणाऱ्या पिढीला ते पुढचं विजन द्या. ते खूप गरजेचं आहे, कारण भारत आपला डेव्हलपिंग कंट्री म्हटलं जातं आता, तर ते डेव्हलप्ड कंट्री या लेवलवर नेण्याची क्षमता फक्त स्त्रीची आहे, कारण ती आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला ती शिक्षण देत असते. तर माझा प्रत्येक त्या स्त्रीला हे सल्ला असेल किंवा एक म्हणणं असेल किंवा गाऱ्हाणं असेल की तुम्ही शिका आणि पुढच्या पिढीला शिकवा.
आत्तापर्यंत बऱ्याच ठिकाणी नवदुर्गांचा, नवशक्तीचा सन्मान केला जातो, परंतु आपला महाराष्ट्राच्या माध्यमातून एक आगळी वेगळी संकल्पना आम्ही पुढे आणली आहे.
हो.
या कार्यक्रमाबद्दल आपण काय बोलाल?
मी जेवढं ऐकलेलं ह्या संस्थेबद्दल की खूप वेगळ्या पद्धतीने कार्य करते, खरंच खूप वेगळ्या पद्धतीने कार्य करते की तुम्ही ह्या समाजात जे वरच्या लेवलला जाऊन काम करतायत किंवा अचिव्हर्स आहेत त्यांना सन्मान करणं आणि त्यांच्याकडनं पुण्य करून घेणं ही खूप ही वेगळी संकल्पना आहे आणि ही अजूनही पुढे वाढवा, कारण खूप असे लोक आहेत जे इतकी अचिव्हर्स आहेत आणि आपल्याला वाटतं आपण असं अजून शोधून काढू शकतो आणि हे करत राहा असं मला वाटतं, कारण आमच्या आयुष्यातलं पुण्य तुम्ही आम्हाला देताय की हे जोडा अजून तुमच्या कर्मात. सो व्हेरी व्हेरी नाईस असं मी म्हणेन आणि माझ्या शुभेच्छा नेहमीच तुमच्यावर आहे. कुठल्याही लेवलला जाऊन तुमच्या इव्हेंटसाठी काही माझा हातभार लागला तर मला फारच बरं वाटेल.
मॅडमांनी खूप मोजक्या आणि वजनदार शब्दामध्ये आपली भूमिका मांडलेली आहे. प्रत्येक माणसामध्ये एक सुप्त गुण दडलेला असतो आणि तो आपण शोधायचा असतो. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे वाक्य ज्या दिवशी आपल्या लक्षात येईल त्यावेळेस आपण असाध्य गोष्टींना सुद्धा साध्य करू शकतो. मॅडमांनी आपल्या स्टुडिओमध्ये येऊन आपल्यासाठी वेळ दिला त्याबद्दल मॅडमांचे खूप खूप आभार. आणि मॅडम, आपण असंच समाजकार्य आपलं कार्य करत राहा. तुमचं कार्य इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी Aplamaharashtra आणि महाराष्ट्रातली आपली लोक त्यांचं कार्य आपल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू.
Thank you.